तर मित्रांनो नमस्कार. विन दोघातलीही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता स्वानंदीने असं काही केलं होतं की श्वेता, आपण ना तुझ्यासोबत अंशुमनना काय काय केलं ना ते सगळं काही समर सरांना सांगून टाकूया. त्यावेळी श्वेता तयार होते, पण त्यावेळी अंशुमनला तिकडं कळाल्यावर अंशुमनने परत एकदा त्या श्वेताला धमकावलेलं असतं की तू ना आता हे सगळा डाव ना त्या स्वानंदीवर पलटायचं, मी तुला हवे तेवढे पैसे देईन, नाहीतर मग मी तुझे व्हिडिओ वगैरे अपलोड करीन. तिला अशी धमकी दिलेली असती. त्यानंतर आता जेव्हा समरच्या ऑफिसमध्ये येते तेव्हा तिनं तर डायरेक्टली स्वानंदीचंच नाव घेतलेलं असतं की स्वानंदी मॅडम, तुम्ही म्हणलात मला की अंशुमन सराबद्दल तू हे समर देखत सांग म्हणून मी सांगते, नाही तर ते चांगलेच आहेत. त्यावेळी आता समरचा तर स्वानंदीवरचा विश्वास तर उडतो, त्याबरोबर श्वेतावरचाही विश्वास उडतो. त्यानंतर आता इकडं स्वानंदी आता जेव्हा अंशुमनला भेटते तेव्हा अंशुमन तर खूपच खुश असतो, कारण की त्याने चक्क स्वानंदीला हरवलेलं असतं. तर त्यावेळी लगेच स्वानंदी म्हणते, चला ठीक आहे, माझा काळ वाईट असेल पण मात्र आजचा दिवस तुझा होता. त्यावेळी अंशुमन तर लयच हसू लागतो. त्यावेळी तो म्हणू लागतो की स्वानंदी मॅडम, आज काय घडलंय ना ते चांगलं लक्षात ठेवा आणि याच्यानंतर ना माझ्या नादी लागू नका. आणि त्यानंतर मग स्वानंदी तिथनं निघून जाते. तर अंशुमन मात्र खूपच हसू लागतो. त्याला खुशी या गोष्टीची असते की चक्क मी आज ह्या स्वानंदीला हरवलं आहे, माझ्या वाटेत चालली होती ना आडवी यायला, बघा आता हिचा कसा काटा काढला मी. त्याच्यामुळेच अंशुमन तर खूपच खुश असतो. पण स्वानंदी मात्र अंशुमनचा खरा चेहरा समोर आणल्याशिवाय तर काय ती शांत बसू शकत नाही. आता त्यावेळी तिकडं समर आणि तो आनंद मात्र ऑफिसमध्ये असतात. त्यावेळी समर त्या श्वेताला म्हणू लागतो की श्वेता, आमच्या ऑफिसमध्ये ना अशा खोटारड्या मुलींना अजिबात जागा नाही, तू डायरेक्टली राजीनामा देऊन टाक. आता श्वेता तर बिगर गुन्ह्यानेच याच्यामध्ये अडकलेली असती, कारण की खरं तर त्या अंशुमनने तिच्यावर जबरदस्ती केलेलीच असती, पण आता समरचा तर विश्वास बसणार नाही आणि हिलाही धमकावलेलं असतं म्हणून ती खरंही सांगू शकत नाही. त्याच्यावर आता श्वेता काहीच उत्तर न देता शांत बसते. तर त्यावेळी आनंदला कळत नसता हा समर डायरेक्टली कसा निर्णय घेतो. तर दुसरीकडे स्वानंदी आणि ती श्वेता ती निकिता मात्र एका ठिकाणी बसलेले असतात. त्यावेळी स्वानंदी म्हणू लागते, आपल्याला या अंशुमनचा ना खरा चेहरा समोर सरांसमोर आणावंच लागेल, त्याच्याशिवाय आपल्याकडं दुसरा कुठलाही मार्ग नाही आहे. आता त्यावेळी लगेचच निकिता म्हणू लागते की स्वानंदी मॅडम, ते समर आपल्यावर असा सहजासहजी विश्वास ठेवणाऱ्यातला माणूस नाही, तेव्हा त्याच्या डोळ्यांनी तो सगळं काही बघन ना तेव्हाच त्याचा विश्वास बसतो, असा तो विश्वास ठेवणारच नाही. तर त्यावेळी आता स्वानंदी म्हणते, पण आपल्याला काहीतरी करावं लागेल ना. त्यावेळी स्वानंदी म्हणू लागते, काय गं श्वेता, आता सगळं काही तुझ्या हातात आहे, मला साथ देशील ना? तर त्यावेळी श्वेताही हो म्हणते. तर त्यावेळी स्वानंदी म्हणू लागते, निकिता, श्वेता, मला तुमच्या दोघींचीही साथ लागेल बरं का.
आता त्यावेळी निकिता म्हणू लागते की स्वानंदी मॅडम, तुम्हाला जेव्हा माझी साथ लागेल ना तेव्हा मला तुम्ही हक्काने सांगा, मी तुमची मदत करायला तयार आहे. आता स्वानंदीला या दोघींच्या मदतीने मिळून त्या अंशुमनचा खरा चेहरा मात्र समोर समोर आणायचा असतो. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या भागात काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो बाय. एपिसोड आवडला छान अशी कमेंट करून नक्की सांगा.